नमस्कार, मी ललिता आसटकर, जिल्हा परिषद वर्धा. तुम्ही जर का या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तापर्यंत आपण पोषण ट्रॅकरमधल्या नवीन नवीन मॉड्यूलविषयी माहिती बघितली. आज देखील आपण नवीन मॉड्यूलविषयी माहिती बघणार आहोत. स्टॉक रजिस्टर हे जे नवीन मॉड्यूल आहे ते मॉड्यूल कशा पद्धतीने भरायचं. मेन स्क्रीनवरती देखील सर्वेच्या बाजूला स्टॉक रजिस्टरचं मॉड्यूल आहे, त्याला क्लिक करूनसुद्धा तुम्ही ही माहिती भरू शकता. नाहीतर आपल्या नेहमीप्रमाणे मोरमध्ये जायचं, मोरला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची जी स्क्रीन ओपन होते त्यामध्ये स्टॉक रजिस्टरला सिलेक्ट करायचं. स्टॉक रजिस्टरला सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला या मोबाईलमध्ये दिसत असते, इथे एक निळा एक आयकॉन दिसतो, निळी बटन दिसते आहे, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ही स्क्रीन ओपन होईल. ह्या स्क्रीनमध्ये THR stock संबंधाने संपूर्ण माहिती आपल्याला भरायची आहे. तर THR कोणाकोणाला मिळतो? गरोदर माता, स्तनदा माता, 6 महिने ते 3 वर्षाची बालकं आणि जर संबंधित अंगणवाडीमध्ये तीव्रची बालकं असतील तर त्या मुलांसाठी THR येतो. काही जिल्ह्यांमध्ये ॲडोल्संट गर्ल, किशोरी मुली आहेत, त्यांच्यासाठी THR येतो. ज्या जिल्ह्यामध्ये येत असेल त्यांनी ती माहिती भरायची, ज्या जिल्ह्यामध्ये येत नसेल त्यांनी ॲडोल्संट गर्लच्या समोर 0 करायचा. आणखी एकदा आवर्जून सांगते, यामध्ये पॅकेट संख्या भरायची आहे. पॅकेट संख्या भरायची आहे की आपल्याकडे गरोदर माता किती आहे आणि त्यांच्यासाठी किती पॅकेट आलेलं आहे, स्तनदा माता किती आहे त्यांच्यासाठी किती पॅकेट आलं आहे, 6 महिने ते 3ची बालकं आहे त्यांच्यासाठी किती आलेलं आहे आणि जर का त्या अंगणवाडीमध्ये तीव्रची बालकं असतील तर त्यांच्यासाठी किती आलेलं आहे ते भरायचं आहे. नंतर कुठल्या दिनांकाला आला आहे तो दिनांक टाकण्यासाठी या ठिकाणी आपल्याकडे कॅलेंडर ओपन होते. ह्या कॅलेंडरला बघितलं तर एक ॲरो इकडे येतो, म्हणजे मागील मंथची पण डेट या ठिकाणी ओपन होते आणि करंट मंथ, मागील मंथ आणि करंट मंथ. जर मागच्या महिन्यामध्ये जर THR प्राप्त झालेला असेल तर त्या डेटला क्लिक करायचं, ती डेट सेट करायची आणि ओके करायचं. म्हणजे कुठल्या तारखेला THRचा स्टॉक प्राप्त झालेला आहे ती संपूर्ण माहिती पॅकेट संख्येसह आपल्याला या मॉड्यूलमध्ये भरता येते. त्यानंतर परत आपण मागे येऊया, इथे याला स्वाईप करूया. स्वाईप केल्यानंतर परत दोन असे निळे बटन दिसतात, याला आपण क्लिक करू. या ठिकाणी SCM गरम ताजा आहार, संबंधित अंगणवाडीला गरम ताजा आहार किती पॅकेटच्या स्वरूपामध्ये प्राप्त झालेला आहे ती पॅकेट संख्या आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे. गरम ताजा आहार जो SCM hot cook meal हा 3 ते 6 वर्षाच्या बालकांसाठी येतो, तो किती प्रमाणामध्ये किती पॅकेटच्या संख्येमध्ये आलेला आहे ती संख्या या ठिकाणी नोंदवायची. परत एकदा सांगते, तारीख सेट करायची आहे, त्यासाठी कॅलेंडर ओपन होईल. या ठिकाणी ॲरो आहे, मागच्याही महिन्यामध्ये राहिलेलं आपल्याला भरता येतं आणि करंट मंथचं आपल्याला भरता येते. संबंधित तारीख सेट करून ओके करायची. आणि अशा प्रकारे या स्टॉक रजिस्टरच्या मॉड्यूलमध्ये THR आणि गरम ताजा आहार म्हणजेच SCM, THR take home ration जो आपण घरी देतो बालकांना, गरोदर स्तनदा 6 महिने ते 3 वर्षाची बालकं यांना आपण जो घरी देतो तो THR, आणि अंगणवाडीमध्ये येणाऱ्या मुलांना आपण जो गरम ताजा आहार देतो SCM, या दोन्हीची माहिती या स्टॉक रजिस्टरमध्ये आता आपण जे बघितलेलं आहे, आता मी जे सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला भरता येईल आणि ती वेळेतच भरायची, त्यामुळे आपलं काम सहज आणि सोपं होईल. Thank you.